तिथे लोक चहापानाला येत असतात सातत्यानं आणि तो सगळ्यांसाठी खुला आहे आणि चांगली गोष्ट असं चहापान होत असत आणि चांगला काटे असेल असेल तर लोक जातेत राहतात लोकांनी छान नजारा समोर पाहायला मिळतो बसायला जागा मिळते उत्तम कोविड <laughs> करता कार्यकर्ते जर एकत्र आले तर एक राजकीय पक्ष तयार होऊ शकतो असं बैंकाच्या मुंडे मग करावा स्वतः त्यांनी पुढाकार घ्यावा ना गोपीनाथराव मुंडे यांच्यावर आमचंही प्रेम ना होत गोपीनाथराव मुंडे हे त्या काळात युतीचे समर्थक होते युती उभी करण्यामध्ये टिकवण्यामध्ये त्यांचंही मोठं योगदान होतं आणि आता पंकजा ताईला वाटत असेल की एक नवीन पक्ष स्थापन करावा मुंडे साहेबांच्या विचारधारेचा तर त्यांनी नक्की पुढाकार घ्यावा हो त्यांना आमच्या पूर्ण शुभेच्छा